नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज अवतार तेवढा एक्सक्यूज करा माझा, कारण मी काय आज आवरलं नाही, मला आज कंटाळा आला आणि प्लस मला विहान सियाने खूप दमवलं आहे, त्यामुळे मला आता आवरायची इच्छा पण नाही आहे, कारण मी खूप दमले आता ह्यांना ओरडून मार देऊन. तर असा आगाऊपणा करतात ते बघा, सिया आगाऊपणा करते, विहान आगाऊपणा करतो, त्यामुळे मी आता थोडीसं स्ट्रिक्ट ॲक्शन घेणार आहे. कारण कसं आहे ना, गोड भाषा समजली तर गोड, नाहीतर कडू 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 औषधासारखं कडू. <laughs> तर आता घरी आम्ही कोण कोण आहे तुम्हाला सांगते. मी, सिया, विहान आणि अनन्या आहोत. आणि बाकी सगळे सकाळी लवकर शेतात गेलेत. अतुल अजय तर पहाटे गेलेत आणि मम्मी पप्पा आठ वाजता गेलेत. आणि आज सियाची स्कूल चुकली, <laughs> म्हणजे खरं तर मीच नाही उठले, कारण मुलाच्या आधी मीच उठायला लागते, तर मीच लेट उठले. आणि परत तिला उठवायचं बघितलं, तिला पण झोप येत होती खूप, प्लस आज एक्झाम पण संपले त्याची, त्याची नाही तिची, त्यामुळे मग म्हटलं बरं ठीक आहे जाऊ दे, सुट्टी घेऊ दे आजच्या दिवस. आणि मम्मी पप्पांना पण आठ वाजता जायचं होतं, तर ते लगेच गेले. कशासाठी एवढ्या लवकर गेले तुम्हाला सांगते. आज आपल्या शेतात पेरणी आहे, जे काही आपण फर्स्ट टाईम थोडंफार पेरणार आहे, तर तो आज फर्स्ट दिवस आहे, पेरणार आहे. आम्हाला तर काय बघायला भेटलं नाही, आता नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा आपल्या ब्लॉगमध्ये दिसेल. अदरवाईज तुम्हाला शकुंतला बंगाळे आणि अनन्या बंगाळे यूट्यूब चॅनलला तिकडचे ब्लॉग बघायला भेटतातच, कारण अजय पण तिथेच आहे, अतुल पण तिथेच आहे, त्यामुळं त्या ब्लॉग चॅनलला नक्की जाऊन बघा की शेतात कसं कसं काय काय चालू आहे. आणि आम्ही गेल्यावर मग आम्ही दाखवतो आहे ना सिया आम्ही. आता आणि आमचं जेवण झालं आणि बघा कालच्यासारखंच मला आज पण लेट झालं, तरी काल लवकर आवरलं होतं मी, आणि काल सिया नव्हती ना, दोघं एकदम असले की जास्त दमवतात, हा एकटा असला की हा पण तेवढाच दमवतो, आता बराबरीनं आलाय दमवायला. पण आज सिया होती तर जरा जास्त डबल दंगा झाला घरात, त्यामुळे मला आवरायला वेळ मिळाला नाही. त्यामुळे आता एक वाजले मला व्लॉग स्टार्ट करायला, एक सव्वा एक होत आले. मग जेवण वगैरे झाले. आता सियाला म्हटलं की तू नोटबुक कंप्लीट कर, कारण तसं पण तिला झोपायला दोन तास लागतात, झोप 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 म्हणून दुसऱ्या माणसाची झोप मोड होते, प्लस विहान पण हालायला लागतो तिला झोप झोप म्हणायला लागून, म्हणजे नुसते पडून राहते पण डोळे झाकून झोपत नाही. मग तिला म्हटलं की तू आज सगळे म्हणजे विहान वगैरे उठेपर्यंत चारपर्यंत नोटबुक कंप्लीट करायची मॅथची, आणि मग संध्याकाळी थोडं खेळलं चालेल, आणि उद्या आपण ई व्ही एसची नोटबुक कंप्लीट करू. चला तर आता मग विहानची जरा झोपायची वेळ झाली आहे, विहानला झोपवते, सियाला पण तसे रोज झोपवते, पण तिचं नोटबुक कंप्लीशन राहिले, त्यामुळे आजच्या दिवस तिला म्हटले झोप तुला एक्सक्यूज आहे, म्हणजे तिला तर बरंच वाटतं झोप नसेल तर, वाव मी नाही झोपणार असं वाटतं तिला. म्हणजे एखाद्याला कसं वाटतं की वाव मला अभ्यास नाही, मला झोपायला मिळणार, मला खेळायला मिळणार, हिला वाव मला झोप नाही मिळणार, वाव मला झोपायला मम्मा फोर्स नाही करणार. तर तिच्यासाठी ते Happiness आहे. कोणाचा कशात कोणाचा कशात Happiness.
आणि आणि गाईज उद्या पण असंच.
तर त्या का उद्या पण असंच? उद्या काय
दु दुपारी दुपारी व्यवस्थित
नाही, उद्या स्कूलमधून येतेस ना, मग तू दमलेली असतेस. आज घरी आहे, निवांत उठलेस, आराम झालाय म्हणून तुला करायला नाही. स्कूलमधनं आणल्या आल्यावर दमलेलं असतेस, खेळून अभ्यास करून, त्यामुळे मी तुला
व्यायाम करताना आता माझ्या पायाला दुखतंय.
हां म्हणून मग तुला झोपायला लावते मी,
आणि फ्रॉग फ्रॉग जम्प काय जम्प काय काय न्यू घेऊन शिकवतात.
म्हणून मग त्यावेळेला झोपायला लावते. आणि बॅकग्राऊंडला नॉईज येते तो कशाचा तुम्हाला सांगते. आमच्या इथं बाजूला घर बांधायचं चालू आहे आणि आज स्लॅब आहे त्यांचा, त्यामुळे जरा दंगा येतोय आणि आम्ही बरोबर विंडोजवळच बसलोय. तर म्हटलं ही इथं अभ्यासाला बसली, इथेच बसून दोन मिनटं करावं आणि मग ह्याला झोपायला जाऊ. तर आज ती लेट उठले म्हणून तिला निवांतपणे अभ्यास कर आणि ह्याला तर झोपवते, कारण हा तर तिला पण अभ्यास करू देत नाही, नुसती मस्तीच. तर ह्याला तर झोपवायची मस्त म्हणजे गरज असतेच असते. आणि मलाही तेवढाच जरा असा एखाद तास मिळतो मोकळा, है ना. हसते तर बघा. <laughs> चला मग आता आपण चार वाजता भेटूया. चार मिनिटाचा Vlog झाला, चार वाजता भेटूया, ठीक आहे, ओके. आता उभा आता म्हटलं मिनी Vlog करूया दोन मिनिटं. तर विहानचा कसं आहे आजचा Vlog, mini vlog, bye.
आजचा बघ मी बघ Bye.
कसं बोलायला शिकलाय बघा. आणि इथं सियाचा स्टडी टेबल आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि सियाचा अभ्यास चालू आहे.
हा मामा हा मामा मामा मामा.
विटा चल बाहेर चल, चल लाईट बंद करणार, चल लवकर लवकर चल.
नाही नाही नाही, मी खेळणार आहे.
इथे खेळणार आहे, बाहेर चल ना हॉलमध्ये चल.
नाही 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 बाय.
अरे बाळा चल, मग तू एकटाच खेळ, आम्ही बाहेर जातो. चल बसूया, इकडे ये, इकडे बघ, इकडे बघ, इकडे माझ्याकडे. तर हे बघा सियाची शेंडी बघा बरं का, हे बघा मागून पण पूर्णपणे तुम्हाला दाखवते मी, आणि ह्या साईडनी पण आणि ह्या साईडनी पण. हां, आता पूर्ण मी तुम्हाला सियाचं शेंडी घातलेलं दाखवलं आहे. आता मला सांगा, सियाला श खाली कर गं, हां, सियाला शेंडी चांगली दिसते का असे केस सोडलेले चांगले दिसतात? म्हणजे केस सोडलेले कसं समजा कधी तर एकदा चेंज म्हणून चांगलं वाटतं, बरोबर. असं सारखं चोवीस तास जर केस सोडले तर केस चांगले होतील का? नाही. आणि आता ही शेंडी कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा हा, कारण मी तुमच्या कमेंट्स सियाला वाचून दाखवेल की बघ किती छान छान म्हटलं की हां हीच शे शेंडी छान दिसते. आणि दोन शेंड्या, ठीक आहे, एक शेंड अशी आणि दोन शेंड
एक शेंडी आणि अशी आणि हे खाली खाली आणि असं मग दुसरी
नाही, खाली खाली नाही, अशी छान सेवा, किती क्यूट दिसते चेहरा.
दोन शेंडे का नाही घालत?
ते पण घालायचं, हे पण घालायचं.
उद्या तर दोन शेंडे पाहिजे मला.
केस सारखे हलवू नको, एक तर तुझे केस छोटे सारखे निघतात, हलवू नको अजिबात.
मला दोन शेंडे उद्या पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि मी किचनचं काम करून येते तोपर्यंत होमवर्क करत बस. काय बेटा काय करताय? काय चालू आहे इथं? काय चालू आहे?
पाणी.
सांग काय चालू आहे?
भजी.
भजी करायला लागलेत. भजी खाते बाळ? आता एकदम गरम आहे बेटा, जरा थंड झालं देते. हा बर, वाटीत देऊ?
नाही, बते बते दे, बते दे, मग गबवते.
बर बर. गार होते, गरम नाही गार होते.
गाल
वाटीत काय होतं? गार होतं. चांगले झालेत काय? भिजले पीठ? बघू.
दे. गाडी बघते.
पेरणी झाली का चांगली?
झाली झाली.
ते आता बघ अगं, ते हे बघ म्हणले का तू काय ते काय म्हणलंय की बघ.
एक नंबर झाले शेतात पेरून सगळं आलं, गहू पेरलं आणि काय पेरलं?
हम्म. हम्म. हां काय?
हरभरा.
हां
झालं काय? आलो मी फोटो काढून जेवणाचा.
हां.
खायच्या आधी पोस्ट करायचं पण भारती ताईला.
<laughs> चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye.
Bye bye.